श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सर्व इच्छा पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते. श्री स्वामी चरित्र सारामृत अध्याय पहिला. श्री गणेशाय नमः. श्री सरस्वते नमः. श्री गुरुब्रह्माय नमः. श्री गुरुदेवताय नमः. श्री अक्कलकोट निवासी पूर्ण दत्तावतार दिगंबर यतिवरे स्वामी राजाय नमः. ब्रह्मानंदम परमसुखद केवल ज्ञानमूर्ती द्वंद्वातीत गगनसदृश तत्त्वमस्यलक्ष्यम एक नित्य विमलमचल सर्वसाक्षीभूत भावातीत त्रिगुणरहित सद्गुरुत्तमन्नमानी. ओम रक्तांग रक्तवर्ण पद्मनेत्र सुवासवंदन कथा टोपीच माला दंडकमलुथर कंठा कर रक्षक त्रेनुगुरहित त्रैलोक्यपालक विश्वनायक भक्त वत्सले कलियुगे श्री स्वामी समर्थ वरधारक पायी माप. जय जय श्री सागर विलासा मायाचक्रचालका अविनाशा शेषशयना अनंतवेशा अनमातीतला अनंता जो सकळ विश्वांचा जनिता समुद्रकन्या त्याची कांता. जो सर्व कारणकर्ता ग्रंथारंभी नमो तया त्या महाविष्णूचा अवतार गजवदन शिवकुमार एकदंत परशधर अगम्य लीला जयांची. तया मंगलासी साष्टांग नमन करुनी मागे वरदान स्वामी चरित्र सारामृत पूर्ण निर्विघ्नपणे होवो हे. जिचा वरप्रसाद मिळता मूळ पंडित होती तत्त्वता सकाळ काव्यार्थ हेत हाता ती ब्रह्मसुद्धा न मियेली. जो अज्ञानतिमिरनाशक अविद्यकांछेदक जो सद्बुद्धीचा प्रकाशक विद्यादायक गुरुवरे तेवी असती माता पितार तैसेची श्रेष्ठ गुरुवरे. चरणी त्याचिया नमस्कार वारंवार साष्टांग. ब्रह्म विष्णू महेश्वर तिन्ही देवतांचा अवतार लीला विग्रही अतिकुमार दत्तात्रेय निमियेला. धर्मस्थापना करणे युगायुगी अवतार घेणे. नानाविध वेष नटले जगत्पतीचे कर्तव्ये मग घेतेसे अवतार प्रत्यक्ष जो का अतिकुमार. अक्कलकोटी साजार प्रसिद्ध झाला स्वामीरूपे. कोठे आणि कोणत्या काळी कोणत्या जातीत कोणत्या कुळी कोण वर्णाश्रम धर्म कुठी कोणासही कळेना. ते स्वामी नामे महासिद्ध अक्कलकोटी झाले प्रसिद्ध. चमत्कार दाविले नानाविध भक्त मनोरथ पुरविले. त्याची साष्टांग नमोनी करी प्रार्थना कर जोडुनी आपुला विख्यात महिमा जनी गवायाचे योजिले. करता आणि करविता तूच एक स्वामिनाथा माझ्याही ठायी वर्ता मीपणाची नसेची. ऐसी ऐकुनी स्तुती संतोषली स्वामी राजमूर्ती कवी लागया अभय देती वरदहस्ते करुनी. आता नमू साधु वृत्त त्याची नाही भेदाभेद.
ते स्वात्मसुखी आनंदमय सदोदित राहती. व्यास वाल्मिक महाज्ञानी बहुत ग्रंथ रचिले त्यांनी. वारंवार तयांच्या चरणी नमन माझे साष्टांग. कविकुलमुकुट दावस नमिले कवी कालिदास. त्याची नाट्यरचना विशेष प्रिय जगी झाली. श्रीधर आणि वामन त्यांची ग्रंथरचना पाहुनी. ज्ञान तयी डोलवती मान तयांचे चरण नमियेले. ईश्वरचरणी चढले चित्ते ऐसे तुकारामादिक भक्त. ग्रंथारंभी तया नमित वरप्रसादा कारणे. हाहो तुम्ही संतजनी मज दीनावरी. कृपा करुनी आपण हृदयस्थ राहुनी. ग्रंथरचना करावावी आता करुनी नमन. जे का श्रोते विचक्षण महाज्ञानी आणि विद्वान. श्रवणी सादर बैसले परी हे अमृत जाणुनी. आधार धरावा श्रीश्रवणी असे माझी असंस्कृत वाणी. तियेकडे न पहावे स्वामींच्या लीला बहुत असती. प्रसिद्ध लोकात त्या सर्व वर्णिता ग्रंथ. पसरेल समुद्रसा त्या महासिंधूतून. पायी अनमोल मुक्तफळे घेतली काही. द्यावा मान सुज्ञान अनमान काही न करावा. इति श्री स्वामी चरित्र सारामृत नाना प्राकृत कथा समाप्त. आधारे फक्त परशोत प्रथमोऽध्याय गोडहा. इति श्री स्वामी चरित्र सारामृते मंगलाचरण नाम प्रथमोऽध्याय गोडहा. श्री शंकरार्पणमस्तु. श्रीपाद श्रीवल्लभार्पणमस्तु. अध्याय दुसरा. श्री गणेशाय नमः. कामना धरुनी जे भजती होय त्याची मनोरथपूर्ती. तैसेची निष्काम भक्ताप्रती कैवल्यप्राप्ती होतेसे. अक्कलकोटा मझारी राजप्पा मोदी यांचे घरी बसली समर्थांची स्वारी. भक्तमंडळी वरिष्ठ साहेब कोणी कलकत्त्याचा हेतु धरुनी दर्शनाचा पातला. त्याच दिवशी साचा आधार तयांचा केला की. त्यासवे एक पारशी आला होता दर्शनासी. ते येण्यापूर्वी मंडळींशी महाराजांनी सुचविले तीन खुर्च्या आणुनी बाहेरी मांडा म्हणती. एके हारी दोघांशी बैसवोनी दोहावरी तिसरीवरी बैसले आपण. पाहोनी समर्थांचे तेच उभयतांशी वाटले तोच. साहेबांनी प्रश्न केला सहज आपण आला आपण आला कोठुनी? स्वामींनी हसतमुख करुनी उत्तर दिले तया लागुनी आम्ही कर्दळीवनातुनी प्रातरारंभी निघालो. मग पाहिले कलकत्ता शहर दुसरी नगरे देखिली अपूर्व बंगलादेश समग्र. आम्ही असे पाहिले घेतले कालीचे दर्शन पाहिले गंगातट पावन. नाना तीर्थ हिंडोनी हरिद्वाराप्रती गेलो. पुढे पाहिले केदारेश्वर हिंडलो तिथे समग्र. ऐशी हजारो हजार नगरे आम्ही देखिली. मग तेथुनी सहजगती पातलो गोदातटप्रती. जियेचे महाप्रख्याती पुराणांतरी वर्णिले. केले गोदावरीचे स्नान स्थळे पाहिली परमपावन. काही दिवस फिरुनी हैदराबादेशी पातलो. येऊनिया मंगळवेढ्यास बहुत दिवस.
केला वास. मग येऊनी पंढरपुरास स्वेच्छेने तेथे राहिलो. तदनंतर बेगमपूर पाहिले आम्ही सुंदर रमले आमच्या अंतर. काही दिवस राहिलो. तेथुनी स्वेच्छेने केवळ मग पाहिले महाड देश. हिंडूनी सकळ सोलापुरी पातलो. तेथे आम्ही काही महिने वास केला स्वेच्छेने अक्कलकोटाप्रती येणे. तेथुनिया झाले तयापासून या नगरात आनंदे हावो नांदत. ऐसे आमचे सकळ वृत्ते असे मुळापासुनी. द्वादश वर्ष मंगळवेढाप्रती राहिले स्वामी राजे येथी. परी त्या स्थळी प्रख्याती विशेष त्याची न झाली. दर्शने येता साधू दिगंबर लीलाविग्रही यतिवरे. कमरेवरी ठेवूनी कर दर्शन देती तयांशी. इति श्री स्वामी चरित्र सारामृत नाना प्राकृत प्राकृत कथा समाप्त. आनंदे भक्त परिश्रुत तृतीयाध्याय गोड हा. इति श्री स्वामी चरित्र सारामृत तृतीयाध्याय श्रीरस्तु शुभमस्तु. अध्याय तिसरा. श्री गणेशाय नमः. धन्य धन्य ते या जगती स्वामीचरणी त्याची भक्ती त्याशी नाही पुनरावृत्ती. पद पावती कैवल्ये निर्विकार स्वामी मूर्ती लोका चमत्कार दावती. काही वर्षे करुनी वसती मंगळवेढे सोडिले महाडमाजी वास्तव्य करीत. आप्पा डोळ झाले भक्त तेथीचे साकल वृत्ते. अल्पमती केवी वर्णू सेवे घेऊनी स्वामींशी. दौड जाती अक्कलकोटाशी अर्धमार्गावरुनी तोडाशी. मागे परतणे भाग पडे दौड केली परतोनी. स्वामी चालले उठोनी बहुत वर्जिले सेवकांनी. परी नच मानिले त्या तेथोनिया निघाले. अक्कलकोटाप्रती आले कामद्वारी बसले येती रास स्वेच्छेने. तेथे एक अवित्त होता तो करी तयाची थट्टा. परी काही चमत्कार पाहता महासिद्ध समजला. पूर्वपुण्यास्तव निश्चिती आले चोळप्प्याचे गृहपती. स्वामींची जाणोनी ईश्वरमूर्ती चोळप्पा करी आदर. योगयागादिक काही चोळप्प्याने केले नाही परी भक्तिस्तव पाही. स्वामी आले सदनाते तयांची देखोनिया भक्ती. स्वामी तेथे भोजन करती तेव्हा चोळप्प्याचे चिंती. आनंद झाला बहुसाळ तेव्हापासून तयांच्या घरी. राहिले स्वामी अवतारी दिवसेंदिवस चाकरी चोळप्पा करी अधिकाधिक. तेव्हा राजवी अधिकारी मोलाची राधिकादिवर दक्ष असुनी कारभारी. परमज्ञानी असती जे चोळप्प्याचे गृहपती. आले कोणी एक येती लोका चमत्कार दावती. गावात मात पसरली. लोकामाजी पसरली मात. नृपांशी कळला वृत्तांत की आपुल्या नगरात येती विख्यात पातले. वार्ता ऐसी ऐकोनी राव बोलला काय वनी गावात येती येऊनी. फार दिवस झाले परी आम्हा श्रुत पाही आजवरी झाले नाही. आता जाऊनी लवलारी भेटू तया यतिवर्या. परी ते केवळ अर्धज्ञानी ऐसी वार्ता ऐकोनी. कानी हे सत्य तरी येऊनी आता देती दर्शना. राव मुखातून वाणी निघाली तोची येती मूर्ती पुढे ठेली. सकळ सभा चकित झाली मती गुंगली रायांची. खूण पडली अंतरी स्वामी केवळ अवतारी. अभक्ती पडून गेली दुरी चरणी भक्ती चढली ते. सकळ सभा आनंदली समस्ती पावले वंदली षोडशोपचारे पूजिली.
स्वामी मूर्तीनुप्राये इति श्री स्वामी चरित्र सारामृत नाना प्राकृत कथा समाप्त. प्रेमळ भक्त परिश्रुत तृतीयोऽध्याय गोडहा. श्री स्वामी स्वामीराजार्पणमस्तु. श्रीरस्तु शुभ भवतु. इति श्री स्वामी चरित्र सारामृत अक्कलकोट नगर प्रविष्ट तृतीयाध्याय गौड अध्याय.